जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक डिसेंबर ते तीन डिसेंबरमधील चालू घडामोडीचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे आपल्याला नेहमी आपल्या परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. चला तर आज आपण बघूया आजच्या सुविचारांना आपण प्रश्नांना सुरू करूया. आजचा सुविचार, कठोर परिश्रम, धैर्य आणि लक्ष्यावरील अखंड फोकस हे यशाचे तीन महत्त्वाचे स्तंभ आहेत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, एक एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. चला तर सुरू करूया आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, बाल हक्कासाठी युनिसेफ इंडियाच्या सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, बाल हक्कासाठी युनिसेफ इंडियाच्या सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून कीर्ती सुरेश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यांची भूमिका काय आहेत? तर भूमिका मुलांचे आणि किशोरवयीन मुलांचे मानसिक आरोग्य आणि कल्याण यासाठी जागरूकता निर्माण करणे होय, हे या सेलिब्रिटी ॲडव्होकेट यांची भूमिका आहेत. चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, गोव्यात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची कोणती आवृत्ती दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झाली? बघा, गोव्यात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची छप्पन्नावी आवृत्ती ही चालू झालेली आहे. तर ती कधी चालू झाली आहे तर बघूया. या महोत्सवाचे आयोजन करणारे हा महोत्सव दरवर्षी गोव्यात आयोजित केला जातो आणि जगभरातील चित्रपट निर्माते आणि कलाकारांना आकर्षित करतो. ही जी आवृत्ती आहे ही छप्पनवी आहे दोन हजार पंचवीसमधील. यांचा कालावधी वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ पणजीमध्ये झालेले आहे. पणजी गोवा या राज्यामध्ये झालेले आहेत. चित्रपटाची संख्या एक्क्याऐंशी देशातील दोनशे चाळीस चित्रपटांचे प्रदर्शन करण्यात आलेले आहे. उद्घाटन एका भव्य पथसंचलनाने सुरुवात झाली. आयोजक कोणी केले तर भारतीय राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत आणि गोवा राज्य सरकार, एवढं लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, सी सी पी I दोन हजार सव्वीसनुसार भारताचा जागतिक हवामानबद्दल कामगिरी निर्देशांकात कितवा क्रमांक आहे? बघा, भारताचा जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकात तेवीसवा क्रमांक आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. थोडक्यात माहिती बघूया.
हवामानबद्दल कामगिरी निर्देशांक हा प्रकाशित कोण करते? तर जर्मन वॅच न्यू क्लायमेट इन्स्टिट्यूट आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क इंटरनॅशनल हे हे निर्देशांकात जाहीर करत असतात. यावर्षीच्या सी सी पी आयमध्ये डेन्मार्क, यू के आणि मोरोक्को यांनी आघाडी घेतलेली आहेत. भारताने हरितगृह वायू उत्सर्जन, हवामान धोरण आणि ऊर्जा वापरात मध्यम गुण मिळवले आणि अक्षय ऊर्जेत कमी गुण मिळवले. यासाठी भारताचा या हवामानबद्दल तेवीसवा क्रमांक आलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या I C C under nineteen पुरुष क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आयोजन कोण करणार आहेत? बघा, दोन हजार सव्वीसमध्ये जे I C C under nineteen world cup होणार आहे त्या स्पर्धेचे आयोजन झिम्बाब्वे आणि नामिबिया या देश करणार आहेत. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. थोडक्यात माहिती, आयोजन करणारा देश झिम्बाब्वे आणि नामिबिया. कालावधी किती असणार? तर पंधरा जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सहभागी संघ सोळा संघ असणार. एकूण सामने एक्केचाळीस सामने होणार आहेत. या प्रश्नाचं बी पर्याय आपल्या योग्य उत्तर असणार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये अलीकडे कोणाचा समावेश करण्यात आला आहे? बघा, आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये अलीकडेच रॉजर फेडरर यांचा समावेश करण्यात आला आहे. जर आपल्याला भारताचा विचारलेला असला तर भारताचा विजय अमृतराज आणि लिएंडर पेस यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला प्रश्न काय विचारतो हे लक्षात घेऊन आपण प्रश्नाचं योग्य उत्तर क्लिक करावे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहा, अठरा आणि एकोणीस वर्ष वयोगटातील युवक युवतीसाठी लष्करी सेवा सुरू करण्याची घोषणा खालीलपैकी कोणत्या देशाने जाहीर केली आहे? तर बघा, अठरा ते एकोणीस वर्ष वयोगटातील युवक युवतीसाठी लष्करी सेवा ही फ्रान्स या देशाने ही घोषणा केली आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, भारतातील कुठल्या राज्यांच्या पोलीस दलाने सायबर फसवणुकीसाठी शंभर टक्के प्रतिसाद देणारे पहिले राज्य पोलीस दल बनले आहेत? तर बघा, फसवणुकीसा फसवणुकीसाठी शंभर टक्के प्रतिसाद देणारे पहिले राज्य पोलीस दल हे गोवा या राज्यातील बनलेले आहेत. बघा, साय राष्ट्रीय सायबर गुन्हे हेल्पलाईन ऑनलाईन आर्थिक फसवणुकीसाठी तात्काळ मदतीसाठी एकोणीसशे तीसवर तुम्ही कॉल करू शकता जर तुमचे सायबर फसवणूक झाले असेल तर. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, या प्रश्नाला स्टार मार्क करून घ्या.
तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पर्याय बी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये भागीदार राज्य म्हणून कोणाला निवडण्यात आले आहेत? तर बघा, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये भागीदार राज्यमधून मध्य प्रदेश या राज्याला निवडण्यात आले आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या खाजगी कंपनीने अलीकडेच भारतासाठी पहिले खाजगी P S L V rocket तयार करण्यासाठी काम केले आहेत? तर बघा, खाजगी कंपनीने अलीकडेच पहिले खाजगी P S L V rocket H A L L and T या दोन कंपनीने तयार करण्यासाठी काम केले आहेत. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. त्यांचे उत्पादक हे रॉकेट हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि लार्सन अँड टर्बो यांच्या भागीदारीत बनवले आहेत. त्यांचे मिशन ओसनसॅट उपग्रह पृथ्वीच्या कक्षेत ठेवण्यासाठी पुढील वर्षाच्या सुरुवातीला हे प्रक्षेपित केले जाईल. यांचे महत्त्व भारताच्या अंतराळ कार्यक्रमात खाजगी क्षेत्राच्या सहभागाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे इस्रोला नवीन मोहिमा आणि संशोधनावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. तर मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. हा प्रश्नसुद्धा तुम्ही स्टार मार्क करून घ्या आणि तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पर्याय डी. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक दहा, वर्ल्ड स्किल आशिया स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने अलीकडेच कोणता क्रमांक मिळवला आहे? बघा, वर्ल्ड स्किल आशिया स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने दहा आठवा क्रमांक मिळवलेला आहे. या प्रश्नाचं बी पर्याय उत्तर होईल. थोडक्यात माहिती, भारताने वर्ल्ड स्किल आशिया स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदा सहभाग घेतला आणि एकोणतीस देशापैकी आठवा क्रमांक मिळवला. तर या संघाचे नेतृत्व कौशल्य विकास व उद्योगज उद्योजकता मंत्रालयाने केले. तर हा प्रश्न खेळावर आधारित आहे. हा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील पहिले प्रवाळ रीफ संशोधन केंद्र कोठे सुरू केले जाणार आहे? बघा, पहिले प्रवाळ रीफ संशोधन केंद्र हे चिडिया टापू, अंदमान आणि निकोबार या राज्यामध्ये सुरू केले जाणार आहेत. तर याबद्दल थोडक्यात माहिती, अंदमानमध्ये राष्ट्रीय प्रवाळ संशोधन संस्था स्थापन होणार आहे. संस्थेची स्थापना एकशे वीस कोटी रुपयात होणार. चिंदिया टापू, दक्षिण अंदमान येथे हे केंद्र उभारले जाणार आहेत. प्रवाळ संस्था संशोधन, संवर्धन आणि व्यवस्थापन करणार.
प्रवाळ किनारपट्टीचे संरक्षण करतात व जीव मालमत्तेचे नुकसान टाळतात, हे यांचे ध्येय कार्य आहेत. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, दरवर्षी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस केव्हा साजरा केला जातो? नॅशनल पोल्युशन कंट्रोल डे हा केव्हा साजरा केला जातो असा आपला प्रश्न आहे. तर हा दोन डिसेंबर या रोजी हा राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस साजरा केला जातो. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय सैन्याने पहिल्यांदाच कोणत्या परदेशी मिशनच्या शहीदांना अधिकृत श्रद्धांजली वाहण्याचा निर्णय घेतला आहे? तर बघा, भारतीय सैन्याने पहिल्यांदाच ऑपरेशन पवन या परदेशी मिशनच्या शहीदांना अधिकृत भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याचा निर्णय घेतला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा, भारताची पहिली मानवयुक्त खोल समुद्रातील पाणबुडी मोहिमेचे नाव काय आहे? तर बघा, भारताची जी पहिली मानवयुक्त खोल समुद्रातील पाणबुडी आहे तिचं नाव समुद्रयान हे आहे. त्या मोहिमेचे नाव समुद्रयान आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मिशनचे नाव समुद्रयान आहे. पाणबुडीचे नाव मत्स्य सहा हजार. त्या पाणबुडीची क्षमता, ही पाणबुडी तीन लोकांना सहा हजार मीटर खोलीपर्यंत घेऊन जाऊ शकते. उद्दिष्ट खोल समुद्रातील खनिजे आणि संसाधनाचा अभ्यास करणे होय. विकसित करणारी संस्था National Institute of Operation Ocean Technology ही आहे. तर या हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे आपल्या येणाऱ्या पुढील परीक्षेसाठी. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक पंधरा, एक दिवसीय शतकासह सचिन तेंडुलकर यांचा सर्वाधिक एकदिवसीय शतकांचा विक्रम कोणी मोडला? तर बघा, एक दिवसीय शतकासह विराट कोहली यांनी सचिन तेंडुलकर यांचा हा शतकांचा विक्रम मोडलेला आहे. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. सचिन तेंडुलकरच्या एकोणपन्नास शतकांच्या विक्रमानंतर कोहलीने पन्नासवे आणि बावनवे शतक झळकावून हा विक्रम मोडला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आपलं पर्याय ए आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, छप्पनव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळाला? तर बघा, छप्पनवे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये स्किन ऑफ यूथ या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळालेला आहे. तुम्ही इथे सुद्धा बघू शकता. स्किन ऑफ यूथ या या चित्रपटाचे डायरेक्टर अंश मायफेर हे आहेत. तर आपल्या या प्रश्न या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, when it all began हे पुस्तक कोणी लिहिले आहेत? तुम्ही इथं बघू शकता, when it all began हे पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक राकेश मारिया हे आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय ए, राकेश मारिया. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणी कतार ग्रांप्री दोन हजार पंचवीसचा किताब जिंकला आहे? तर बघा, कतार ग्रांप्री दोन हजार पंचवीसचा किताब हा मॅक्स वेस्टपेन यांनी जिंकलेला आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ सी बी आय सीचे नवे अध्यक्ष कोण झाले आहेत? तर बघा, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ यांचे नवीन अध्यक्ष विवेक चतुर्वेदी हे झालेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी होईल. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त झालेले संजय कुमार अग्रवाल यांच्या जागी ते आलेले आहेत. कोण? तर विवेक चतुर्वेदी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, भारताच्या पहिल्या खाजगी ऑर्बिटल रॉकेटचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल विक्रम एक. प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी होईल, जे आपल्या पहिल्या खाजगी ऑर्बिटल रॉकेटचे नाव आहे विक्रम वन. हे लक्षात असू द्या, हा प्रश्नसुद्धा परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर थोडक्यात माहिती, भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या नावावरून विक्रम वन हे नाव देण्यात आले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी होईल. मित्रांनो धन्यवाद. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद. मित्रांनो आमच्यासोबत जोडले जा जर तुम्ही सरकारी स्पर्धेची तयारी करत असेल तर. जर तुम्ही यूट्यूबला आले असेल तर आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून इथे झालेल्या व्हिडिओमधील प्रश्नांचे प्रश्नावली आपण टेलिग्रामच्या चॅनलला घेत असतो प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.